आज एक Tea premix share करणार आहे. काम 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 काम, खूप काम केलं. नवीन वर्षासाठी आपलं घर सुद्धा खूप छान स्वच्छ करून ठेवलेलं आहे. व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर तो सुद्धा पाहून घ्या. पण आता नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच आपल्याला घ्यायची थोडीशी विश्रांती, कारण आपण निघालेलो आहे फिरायला. पण आपण पडलो homemaker, त्यामुळे फिरायला जाण्याच्या आधीची तयारी सुद्धा आपल्यालाच करायची आहे. सो ते एक काम आहेच. मग कशाला उशीर करा, पटापट आपण आता तयारी करूयात. सुरुवात करूयात आपण आपल्या बॅग पासून, कारण की कसं आहे ना, एकदा का बॅग भरली ना की आपण फिरायला जाणार आहे याचा असा छान फील येतो आणि बाकीची सगळी कामं पटापट आवरतात. तर झटपट आधी बॅगच भरून घेऊयात. माझं आपलं पॅकिंग साधं सुधच असतं बरं का, म्हणजे अगदी युट्यूबवर दाखवतात तसं हे पाऊच आणा, ते पाऊच आणा, यामध्ये हे घालायचं, यामध्ये ते घालायचं, मेकअपसाठी वेगळं पाऊच घ्या वगैरे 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 वगैरे. तर असं एवढं काही मी अवघड काय कामं करत नाही, साधी सुधीच बॅग भरते, पण अगदी प्रत्येक वस्तू मला वेळच्या वेळी मिळेल अशी. तर तुमच्याबरोबरही मी शेअर करणार आहे मी अगदी साध्या पद्धतीने कशी बॅग पॅक करते. तर आता हे माझे साडी ऑर्गनायझर्स आहेत, तुम्ही माझ्या आधीच्या व्हिडिओजमध्ये पाहिले असतील. तर हेच मी बॅग पॅकिंगसाठी वापरणार आहे, नवीन कोणतेही पाऊच आणणार नाहीये. तर या दोन्हीमध्ये म्हणजे एकामध्ये मी माझे कपडे पॅक केलेत आणि दुसऱ्यामध्ये मी माझ्या मिस्टरांचे कपडे पॅक केलेले आहेत. दोन वेगवेगळे असे ऑर्गनायझर्स ठेवले ना की आपले कपडे आपल्याला व्यवस्थित मिळतात. आणि पहा, मोठं असल्यामुळे पाच सहा दिवसांच्या ट्रिपसाठी लागतील एवढे कपडे याच्यामध्ये आरामात बसतात. तर असे दोन ऑर्गनायझर्स मी व्यवस्थित पॅक केलेले आहेत. आता राहिले मुलींचे कपडे. आता मुलींचे कपडे काही एवढे जास्त नसतात, छोटे छोटे कपडे असतात, त्यामुळे पहा त्याच्यासाठी मी असे दोन पिलो कव्हर वापरणार आहे. एकामध्ये मोठ्या मुलीचे आणि दुसऱ्यामध्ये छोट्या मुलीचे कपडे मी पॅक केलेत. दोन्हीचे कलर मुद्दामून वेगवेगळे घेतलेत का, तर कोणाचे कपडे कोणत्या कव्हरमध्ये पॅक केलेत ते लक्षात यावं यासाठी. तर अशा पद्धतीने आमच्या चौघांचेही कपडे वेगवेगळ्या पाऊचमध्ये पॅक झाले. यानंतर आपल्या बारीक सारीक गोष्टी ज्या वेळेवर आपल्याला मिळत नाही तर त्यासाठी सुद्धा वेगळे पाऊच हवेतच. तर आता जसे की आमच्या चौघांचे ब्रश आणि पेस्ट, तर त्यासाठी असा एक हँड ग्लोव्ज घेतलेला आहे मी. माझ्याकडे रबर हँड ग्लोव्ज होता म्हणून मी तो वापरलाय, तुम्ही प्लास्टिकचा वापरला तर अतिउत्तम. तर प्रत्येकाच्या एका एका फिंगरमध्ये प्रत्येकाचे ब्रश मी असे सेपरेट पॅक केलेले आहेत आणि हे हा जो हँड ग्लोव्ज आहे तो एका कॅरी बॅगमध्ये ठेवून देणार आहे. म्हणजे कसं एकमेकांना ब्रशही चिकटणार नाहीत आणि आपले ब्रश सुद्धा सेफ राहतील हे अशा पद्धतीनं. आता आपलं मेकअपचं सामान. मी काही जास्त मेकअप करत नाही, त्यामुळे माझं खूप काही सामान नसतं. नेहमीच आपलं एखादी क्रीम, पावडर, लिप बाम किंवा नेल पेंट, आपला कंगवा, एखादी क्लिप एवढंच. तर तेवढं एका पाऊचमध्ये माझं व्यवस्थित बसतं, त्यामुळे असा एक पाऊच मी याच्यासाठी केलेला आहे.
एकत्रच सगळं ठेवलं की एका वेळी आपल्याला व्यवस्थित सगळं मिळतं. कात्री, नेल कटर, छोटेसे साबण किंवा आपले जे मेडिसिन्स आहेत ते छोट्याशा झिपलॉक बॅगमध्ये पॅक करून घेतलेत. पाच दिवस पुरतील असे पाच रुमाल, पाच सॉक्सच्या पेअर आणि सध्या कोविड वरती डोकावत आहे त्यामुळे यूज अँड थ्रोचे मास्क सुद्धा बरोबर घेतलेत. हे सगळं एकत्र एका प्लास्टिकच्या बॅगमध्येच ठेवलंय, कारण की असे छोटे छोटे पाउचेस बॅगमध्ये सुद्धा हरवण्याची शक्यता असते. थोडीशी ज्वेलरी म्हणजे मी यामध्ये फक्त इयरिंग्ज घेतलेल्या आहेत. प्रवासात काही आपण दागिने वगैरे घालत नाही, पण नुसती इयरिंग जरी चेंज केली ना तरी सुद्धा एक छान वेगळा लुक येतो. आता हे सगळं अगदी व्यवस्थित पॅक केलेलं सामान आपण व्यवस्थितपणे आपल्या बॅगमध्ये आधी ठेवून घेऊयात. तर पहा, असं जर आपण सामान पॅक केलं ना तर सगळ्या गोष्टी आपल्याला अगदी वेळच्या वेळी मिळतात. तर इथे दोन ब्लँकेट सुद्धा मी घेतलेले आहेत मुलींसाठी, कधी गाडीमध्ये थंडी वगैरे वाजली तर असावेत म्हणून. त्याबरोबर टॉवेल सुद्धा घेतलेले आहेत, चौघांचे चार वेगळे. आई बाबा सुद्धा आमच्या बरोबर आहेत, त्यामुळे थोडीशी पाण्याची, गरम पाण्याची पिशवी सुद्धा घेतलेली आहे. बाकी त्यांचे कपडे तर त्यांनी त्यांच्या वेगळ्या बॅगमध्ये भरलेलेच आहेत. आणि हे जे काही पाउचेस असतात ते आपल्या बॅगला अशी जी चैन असते त्यामध्ये टाकले की पाउचेस आपले हरवत नाहीत. एक्स्ट्रा बॅग्स, कॅरी बॅग्स वगैरे ठेवलेल्या आहेत, कारण की कधी ओले कपडे वगैरे असतात, असे ठेवण्यासाठी आपल्याला फार उपयोगी पडते. आता ही अशी शोल्डर बॅग किंवा बॅकपॅक सुद्धा आपल्याला प्रवासात लागतेच. आता आपण आहे युट्यूबर म्हटल्यावरती सारखं शूट करणं आलंच, त्यामुळे शूटसाठीचं जे काही सेल्फी स्टिक असेल किंवा माईक असेल ते सगळं आहे बरोबर, प्लस चार्जर आहे. एखादी नोटबुक, कुठे काही नोट डाऊन करावंसं वाटलं तर नोटबुक सुद्धा बरोबर ठेवली आहे. मुलींसाठी एक दोन खेळणी सुद्धा त्यात ठेवलेत, कधी त्यांना गाडीत बोर झालं तर. आणि छोटंसं एक पाऊच ठेवले जे पैशासाठी, पैसे वगैरे आपल्याला कॅरी करायला बरं पडतं. अशा पद्धतीने आपल्या दोन्हीही बॅग्स व्यवस्थित पॅक झालेल्या आहेत.
तुम्ही सुद्धा जर टी लवर असाल आणि प्रवासात तुम्हाला देखील वेळच्या वेळी चहा लागत असेल तर अशांसाठी मी आज एक टी प्रेमिक्स शेअर करणार आहे, जे मी माझ्या प्रवासात माझ्याबरोबर नेहमी कॅरी करते.
मी फक्त पाच दिवसासाठीच बनवत आहे, त्यामुळे त्याप्रमाणेच साहित्य घेते आहे. तर यासाठी मी अर्धी वाटी चहा पावडर घेतली आहे आणि पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. थोडीशी एक चमचा सुंठ पावडर आणि चार पाच वेलची घेतल्यात. तर आता हे सगळं व्यवस्थित मिक्सरवर आपल्याला बारीक पावडर कच्ची करून घ्यायची आहे. आणि ही पावडर केल्यानंतर याच्यामध्ये आता हे जी वेलची टाकली त्याचे थोडेसे मोठे मोठे खडे वगैरे शिल्लक राहतात, तर त्यासाठी ही व्यवस्थित आपल्याला अशी गाळून घ्यायची आहे. छानपैकी गाळणीने गाळून घेतली की पावडर राहील त्याची खाली. जो वरती जो कचरा राहिला होता तो तुम्ही परत चहासाठी वापरू शकता. आता यामध्ये आपल्या अंदाजानुसार तर मी इथे पाऊण वाटी दूध पावडर ऍड केलेली आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे टी प्रीमिक्स तयार झालंय. आता हे तुम्ही छोट्या छोट्या पाऊचमध्ये भरून ठेवू शकता किंवा एखाद्या अशा मोठ्या पाऊचमध्ये सुद्धा भरून ठेवू शकता. तर आता चहा आपल्याला ज्यावेळेस बाहेर गेल्यावर करायचा असतो त्यावेळेस काय करायचं, एक दोन चमचे तुम्हाला हवी तेवढी थोडीशी पावडर घ्यायची आणि त्यामध्ये फक्त गरम पाणी ओतायचंय, छान मिक्स करून घ्यायचं आणि आपला हा असा चहा तयार झाला. अशा पद्धतीने आपली सगळी तयारी झालेली आहे. चला तर मग आता आपण निघूयात.
पुण्यापासून मुंबईपर्यंतचा आपला प्रवास झालेला आहे. इथून पुढे आपल्याला खूप लांब जायचंय आणि आता दुपारची वेळ झाली आहे, त्यामुळे आम्ही आता इथे जेवायला थांबलेलो आहे. तुम्हाला इथे हॉटेल मागे दिसत असेल, तर इथे जेवायसाठी थोडा वेळ थांबलो आणि आता अजून पुढचा प्रवास करायचा आहे आपल्याला. तर चला आता आपण सगळे जायचंय पाच दिवसाच्या ट्रिपला मस्तपैकी. आज रात्री आपण आपल्या पहिल्या डेस्टिनेशनला पोहोचणार आहोत आणि आपला या पुढचा व्हिडिओ तिथूनच असणार आहे. सो आपण कुठे जाणार आहोत आणि तिथे गेल्यानंतर काय काय पाहणार आहोत हे पाहण्यासाठी आपला पुढचा व्हिडिओ नक्की पहा. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि सर्वांनी आपली काळजी घ्या.